आपण व्यासपीठावरती या. सन्मान्य आबावीर.
38 सुटला सुटला या मैदानाचा गट क्रमांक 38 आणि 38 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. अध्यक्ष केसरी क्षण 2025 चौथ्या पर्वातलं भव्य आणि दिव्य मैदान. लढत चालू आहे, कोण होत सेमीला पात्र. सुंदर अशी गाडी पळते शिरवळकरांचा रामा आणि सर्जाची गाडी. अय बाहेर नाही या, बाहेर नाही या गावाले, बाहेर नाही या. अय गावाले ऐकायला येते का? या सगळे बाहेरून या. लहान लहान मुलं बाहेर घ्या हो. या बाहेरून या सगळे. गाडी क्रमांक 38चा निकाल. 38चा निकाल तास क्रमांक 6 वरून धावली गाडी श्रीनाथ बाबा सना प्रकाश बापू परखंदे शिरवा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजय बैलगाडी मालकाचा चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी पाहिली श्रीनाथ बाबा सना प्रकाश बापू परखंदे शिरवा, आशिष परखंदे आणि विशाल परखंदे शिरवकरांचा रामा सेठ पाहिला आणि डावीला पाहिला जयेश भैया पवार, जयेश भैया अभिजित पवार साखरवाडी फलटण यांच्याकडून यांचा सर्जा पाहिला.
प्रकाश बापू परखंदे. वा.